परभणी शहरातील सर्व जवळजवळ 150 मंदिरातील जो काही मंदिराला फुलं असतील, बेल असेल, नारळाच्या काही वरच्या त्या सगळ्या शेंड्या असतील, अनेक प्रकारचा जो काही त्या ठिकाणी जमा होणारा निर्मूलन असतो, ते सगळं निर्माल्यातून खत निर्मिती करण्याचं एक संकल्पना माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न केला. निश्चित एक चांगल्या प्रकारची, म्हणजे एक भूतो न भविष्यती एक आगळी वेगळी कल्पना राबवली, त्याबद्दल त्यांचं पहिले अभिनंदन करतो. शेवटी ही सगळी घाण आपण उचलायचो, कुठेतरी इकडे तिकडे टाकायची किंवा इकडे टाकायची नाही म्हणून विहिरीत नेऊन टाकायची, मग विहिरीतलं पाणी घाण होणार, लोकांना पिण्यासाठी अस्वच्छता निर्माण होणार. त्यामुळं एक चांगल्या प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी आमदार साहेबांनी त्यांच्या परभणी मेडिकल कॉलेजच्या ग्राउंडवर या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चित ह्याच्यातून एक चांगला खतसुद्धा निर्माण होईल आणि घाणसुद्धा दूर होईल. एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि परभणीतल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या मंदिरातले जे जे काही मंदिर संस्थान आहेत त्या सगळ्या ट्रस्टींना माझी विनंती असेल की हा सगळं निर्माल्य आपण या ठिकाणी या निर्माल्य समितीची जी वाहन येईल त्या वाहनामध्ये टाकायचं आणि ते वाहनवाले त्यांच्या त्यांच्या जागी नेऊन त्या ठिकाणी खत निर्माण करण्याचं काम करतील. अशा प्रकारचा अभूतपूर्व असा कार्यक्रम मला वाटतं ह्या महाराष्ट्रातला पहिला उपक्रम असेल. त्याबद्दल या ठिकाणी पूर्व आमदार साहेबांचे पुनश्च एकदा मी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणीकरांनाही या ठिकाणी खूप खूप या निमित्तानं शुभेच्छा देतो. परभणी शहरातील सर्व जवळजवळ 150 मंदिरातील जो काही मंदिराला फुलं असतील, बेल असेल, नारळाच्या काही वरच्या त्या सगळ्या शेंड्या असतील, अनेक प्रकारचा जो काही त्या ठिकाणी जमा होणारा निर्मूलन असतो, ते सगळं निर्माल्यातून खत निर्मिती करण्याचं एक संकल्पना माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न केला. निश्चित एक चांगल्या प्रकारची, म्हणजे एक भूतो न भविष्यती एक आगळी वेगळी कल्पना राबवली, त्याबद्दल त्यांचं पहिले अभिनंदन करतो. शेवटी ही सगळी घाण आपण उचलायचो, कुठेतरी इकडे तिकडे टाकायची किंवा इकडे टाकायची नाही म्हणून विहिरीत नेऊन टाकायची, मग विहिरीतलं पाणी घाण होणार, लोकांना पिण्यासाठी अस्वच्छता निर्माण होणार. त्यामुळं एक चांगल्या प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी आमदार साहेबांनी त्यांच्या परभणी मेडिकल कॉलेजच्या ग्राउंडवर या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चित ह्याच्यातून एक चांगला खतसुद्धा निर्माण होईल आणि घाणसुद्धा दूर होईल. एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि परभणीतल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या मंदिरातली जे जे काही मंदिर संस्थान आहेत त्या सगळ्या ट्रस्टींना माझी विनंती असेल की हा सगळं निर्माल्य आपण या ठिकाणी या निर्माल्य समितीची जी वाहन येईल त्या वाहनामध्ये टाकायचं आणि ते वाहनवाले त्यांच्या त्यांच्या जागी नेऊन त्या ठिकाणी खत निर्माण करण्याचं काम करतील. अशा प्रकारचा अभूतपूर्व असा कार्यक्रम मला वाटतं ह्या महाराष्ट्रातला पहिला उपक्रम असेल. त्याबद्दल या ठिकाणी पूर्व आमदार साहेबांचे पुनश्च एकदा मी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणीकरांनाही या ठिकाणी खूप खूप या निमित्तानं शुभेच्छा देतो.